मुख्यमंत्र्यांनी, शरद पवारांनी, पृथ्वीराज चव्हाणांनी, अशोकराव चव्हाणांनी, या सगळ्या मंडळींना माझं सांगणं आहे, ओबीसी बांधव हे सगळं डोळसपणे पाहतोय. माझ्या जीवाची पर्वा मी अजिबात केलेली नाही. मी आत्ता नागपूरमधून बोलतोय. माझा नागपूरमधला रेग्युलर प्रोग्राम, उद्या चंद्रपूरमधली माझी सभा. मला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला तरी सुद्धा उद्या माझी चंद्रपूरची सभा होणार, होणार आणि होणार.
अशी माहिती आहे की तुमचा जो रिपोर्ट्स होता तो निगेटिव्ह आलेला आहे, तुम्ही त्यात मद्यप्राशन केलं नव्हतं असं दिसतं.
हे बघा, तो रिपोर्ट अजून माझ्यापर्यंत आलेला नाही. मी तुमच्या माध्यमातूनच हे ऐकतोय. मला जर काही डाऊट असता, मी जर तशी काही चुकीची गोष्ट केली असती तर मी ब्लड दिलं नसतं, मी युरिन दिली नसती. माझ्या सगळ्या टेस्ट घेतलेल्या आहेत. त्यामुळं मी या गोष्टीला घाबरत नाही. या महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ओबीसींचा आवाज उठवणाऱ्या माणसाच्या बाबतीत काय घडू शकतं.
पुढची काय, यामागे कोण आहे असं वाटतंय तुम्हाला?
या पाठीमागं जरांगे आहेत, या पाठीमागं मिस्टर संभाजी भोसले आहेत. अरे संभाजी भोसले, अरे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज कुठं? अरे राजर्षी शाहू राजा कुठं? आणि एका जातीच्या आंदोलनाला फूस लावणारा संभाजी भोसले कुठं? हे कायद्याचं राज्य आहे, हे लोकशाही आहे.